नांदेडच्या कंधार तालुक्यातील कौठा इथं शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. अतिवृष्टीसह महापुरामुळे शेतीचं नुकसान झालेल्यांना मदत कमी मिळाल्याचा आरोप करण्यात आलाय, तर तातडीनं योग्य मदत देण्याची केली मागणी. गडचिरोलीच्या मुलचेरा तालुक्यातील उपकेंद्रात एका कंत्राटी परिचारिकेनं विष प्राशन करून आत्महत्येचा केला प्रयत्न. वरिष्ठ अधिकाऱ्याकडून सतत होत असलेल्या जाचाला कंटाळून महिलेनं उचललं पाऊल. मुंबईतील तानसा जलवाहिनीचं देखभाल दुरुस्तीचं काम सुरू, त्यामुळे मुंबईसह उपनगरात पंधरा टक्के पाणी कपात. नागरिकांनी पाणी जपून वापरण्याचं आवाहन. देहूरोडच्या किवळे रावेत परिसरामधील चंद्रभागा कॉर्नरमध्ये नवीन डाकघर सुरू करण्यात आलंय. आमदार शंकर जगताप यांच्या हस्ते उद्घाटन. धुळे शहरात सायलेन्सरचा आवाज करणाऱ्या दुचाकी चालकांवर कारवाई. बासष्ट बुलेट्सवर कारवाई करत सायलेन्सर जप्त करण्यात आलेत. कर्णकर्कश आवाज कुणीही करत दुचाकी न चालवण्याचं पोलिसांतर्फे आवाहन. छत्रपती संभाजीनगरमध्ये टीव्ही सेंटर परिसरामध्ये दुचाकी गेल्या चोरीला. चोरीची घटना संपूर्णपणे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. पोलिसांकडून शोध सुरू. नालासोपाऱ्यात उड्डाणपुलाखाली जलवाहिनी फुटली. लाखो लिटर पाणी वाया. तातडीनं जलवाहिनी दुरुस्त करण्याची मागणी. कल्याण शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी लहान मुलाने घेतला पुढाकार. शिटी वाजवत पुढे चला काका असं सांगत लहान मुलाचा व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल. नालासोपाऱ्यामध्ये बेपत्ता झालेल्या आठ वर्षीय मुलाचा मृतदेह पाच दिवसानंतर सापडला पाण्याच्या टाकीत. मेहराज शेख असं मृत्यू झालेल्या मुलाचं नाव. पोलिसांकडून तपास सुरू. पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणी रवींद्र तारूला आठ दिवसांची पोलीस कोठडी. रवींद्र तारूची पोलिसांकडून कसून चौकशी केली जाणार.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.